आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
ड्रीम्स कलेक्शन कडून आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळी गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या.
खरेदीचा महोत्सव, आनंदाचा दीपोत्सव. आली आहे व्हरायटी खास, त्यावर गिफ्ट हमखास. नाव लक्षात ठेवा, ड्रीम्स कलेक्शन.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग.
पटकन पसंत पडणार अशा आकर्षक साड्यांच्या भरपूर व्हरायटी. खरेदी करा भरपूर साड्या, शंभर टक्के स्वस्त देणार ही आमची गॅरंटी. आजच व्हिजिट करा आपल्या ड्रीम्स कलेक्शनला. ग्राहकांचा विश्वास हाच आमचा ध्यास.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
दिवाळी धमाका ऑफर सुरू आहे. अडीच हजार ते साडेतीन हजार रुपयाच्या खरेदीवर मिळवा ब्लँकेट अगदी फ्री फ्री फ्री. साडेतीन हजार ते साडेसात हजाराच्या खरेदीवर मिळवा ट्रॅव्हलिंग बॅग अगदी फ्री फ्री फ्री. साडेसात हजार ते दहा हजाराच्या खरेदीवर मिळवा चांदीचे नाणे अगदी फ्री फ्री फ्री. तसेच दहा हजार रुपयाच्या पुढील खरेदीवर मिळवा चांदीचे नाणे अगदी फ्री फ्री फ्री. तसेच प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट मिळणार. ही ऑफर फक्त तेवीस ऑक्टोबर ते तेवीस नोव्हेंबर पर्यंतच उपलब्ध आहे.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या. दिन दिन दिवाळी.
आवड तुमची, वस्त्र आमची. ड्रीम्स कलेक्शन कडून खरेदी करून दिवाळीचा आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता ड्रीम्स कलेक्शन, गणेश नगर, पुंड कमानी जवळ, संगमनेर. नाव लक्षात ठेवा, ड्रीम्स कलेक्शन.